निकालने गए कौन है? एडमिट किया इनको?
ॲडमिट करने गए.
अहो मी हे नाही, मी लाईव्ह युट्यूबला जात होतो आता. हे पण केलं, बरं झालं विसरलो. फक्त मला बघा हे व्यवस्थित येते का बघा. बरं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज आली आहे. येणाऱ्या पंचवीस सप्टेंबर पासून तुमची पोलीस भरतीला फॉर्म सुटणार आहे, म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये. आता पंचवीस सप्टेंबर येणार आहे. आजची तारीख आहे बारा सप्टेंबर. येणाऱ्या अजून बारा तेरा दिवसामध्ये तुमची ऍड सुरू होणार आहे. त्यानुसार तुम्हाला फॉर्म भरता येणार. तुमच्या जिल्ह्यामध्ये किती जागा येणार, काय येणार, सगळं असं पंधरा हजार सहाशे एकाहत्तर समथिंग जागा येणार आहे. त्यासाठी तुम्ही जर नवीन असाल चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ह्यासाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा विषय ह्या चॅनलवर भेटणार, तो म्हणजे जी के. कारण पोलीस भरती व्हायचं असेल तर जी के हा सब्जेक्ट एकदम मोस्ट इम्पॉर्टंट असतो. कारण मराठी, गणित, बुद्धिमत्ता हे सगळे पोरं आउट ऑफ मारतात. रिझल्ट देणारा सब्जेक्ट जी के आहे. सर्वाधिक मुंबईमध्ये जी के विचारला जातं, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे तुम्हाला यासाठी सगळ्याच बाबीसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये G K plus including current affair असतील. ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.
बंद नाही केले.